Dhule तालुक्यातील प्रति पंढरपूर गोताणे येथील राजीव गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षकांसह गावातील आदी शिक्षकांनी बाहेरगावी सेवा दिली. अशा सेवानिवृत्त शिक्षकांचा समस्त गोताणे ग्रामस्थ व शिवमहापुराण कथा समितीच्या समन्वयातून त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांना राजमाता अहिल्याबाई होळकर यांची प्रतिमा देखील भेट देण्यात आली. सत्कार सोहळ्यात राजीव गांधी माध्यमिक विद्यालय गोताणे येथील निवृत्त शिक्षक R N Patil sir, Prakash Patil, Pitambar Patil, A S Patil sir, K H Patil sir, G D Bagul sir यांच्यासह ज्यांना पदोन्नती मिळाली असे मुख्याध्यापक पी आर पाटील, केंद्र प्रमुख डी व्ही पाटील सर, मुख्याध्यापक एकनाथ रघुनाथ पाटील तसेच नवनित्य शिक्षक G M Patil, P V Patil यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच बावीस वर्ष एस आर पी या पोलीस खात्यात सेवा केली पाटील यांनाही पदोन्नती मिळाल्याने त्यांचाही ग्रामस्थ समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच शिवमहापुराण कथा समितीतर्फे आयोजित केले जात असलेल्या विविध कार्यक्रमांना मदतीची भूमिका निभावणारे बबलूभाऊ साऊंडवाले, बालूभाऊ सूर्यवंशी फेटेवाले यांचाही सत यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील ज्येष्ठ नागरिक, समस्त भजनी मंडळ, माता भगिनी, बांधव व आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम शिवमहापुराण कथा समिती यांच्या संयोजनातून संपन्न झाला होता.